जरा डोळे बंद करा आणि विचार करा, एका नवजात बाळाच्या नाजूक पोटावर गरम विळा ठेवला जातोय, केवळ एका जुन्या प्रथेच्या नावाखाली. हे सत्य आहे. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यात दहेंद्री गावातील ही धक्कादायक घटना आहे. एका पंचवीस वर्षीय महिलेने पंधरा जून रोजी एका गोंडस मुलीला जन्म दिला. काही दिवसांनी बाळ थोडी आजारी पडली. आरोग्य केंद्रात उपचार झाल्यानंतर तिची प्रकृतीही सुधारली होती. पण याच दरम्यान त्या महिलेची काकू घरी आली आणि तिने बाळाला पाहिलं. ती म्हणाली, बाळाचं पोट फुगलंय, नाक वाहतंय, याला डम्मा द्यावा लागेल. डम्मा म्हणजे काय ते आधी समजून घ्या. मेळघाटात अजूनही चालणारी एक अघोरी प्रथा आहे, त्याला डम्मा म्हणतात. आजारी बाळाच्या पोटावर गरम वस्तूने चटके दिले जातात आणि त्याला उपचार समजलं जातं. या अंधश्रद्धेतून त्या काकूने घरातला विळा गरम केला आणि त्या बाळाच्या पोटावर गरम चटके दिले. काही दिवसांनी जेव्हा आरोग्य केंद्राचं पथक बाळांची तपासणी करायला घरी आलं, तेव्हा ही गोष्ट उघड झाली. त्यांनी बाळाला तातडीने अचलपूरच्या रुग्णालयात भरती केलं. उपचारानंतर सुदैवाने बाळाची प्रकृती आता स्थिर आहे. पोलिसांनी त्या काकूला ताब्यात घेतलं असून तिच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पण प्रश्न एकच आहे, एकविसाव्या शतकातही आपण अजूनही अशा अघोरी क्रूर प्रथांमध्ये जगतो आहे का? आता वेळ आली आहे अशा प्रथा मोडून काढायची. आता समाजाला खऱ्या अर्थाने साक्षर बनवायचे.